पहिल्या स्टार्टिंगला तर असं वाटलंच नाही की आमचं नाव लागल तिथपर्यंत, की जाईन अं, देवाच्या पालखीला आपल्या बैलांचा मान मिळल असं म्हणजे नाही का वाटलंच नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की आपली ही घरची बैलजोडी आहे आणि ती सख्खे भाऊ भाऊ आहेत. एक अ, देवा आहे, एक बिटे आहे. आणि अ, यांना म्हणजे आम्ही कुठं असं तुम्ही आता म्हणत होता की कुठं बाहेर नेऊन यांना सराव हे काही केलं का काय, आम्ही तसं काही केलेलं नाही. हे आमची वावरातच अ, म्हणजे असं मेहनत करून घेतो. बाहेर असं सरावासाठी जसे शर्यतीला बैल नेतात तसं काही करत नाही. वावरातलीच आपली मेहनत करून घेतो. आणि ह्यांना म्हणजे वीरला जाण्याचं, शिंगणापूरला जाण्याचं भाग्य लाभलेलं आहे. हे महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांचा म्हणजे नाही का.
तर तुम्ही महिन्याभरात काय काय अं, खुराकाची काळजी घेतली, बैलांची कशी जपणूक केली?
आणि आम्ही म्हणजे शेंगदाणा पेंड, आपली बारली, अं, ह्यांना म्हणजे आपलं कुटीचं म्हणजे अं, ज्वारीची वैरण, जे काही हिरवा अं, हे आहे मका, हे असं खाद्य जास्ती करून म्हणजे हे आपल्याला वाटलंच नाही की आपलं एवढं भाग्य आहे की तिथपर्यंत आपण पोचन, हे श- म्हणजे ह्याच्यात वाटलंच नाही.
गेल्या वर्षी तुम्ही
म्हणजे मी नसते, पण आमचे जेंट्स लोक आहेत ना, ते सगळी असतात, दीर असते, सासू सासरे. सासऱ्यांचं नाव माझ्या त्र्यंबक काळूराम झेंडे आहे आणि मिस्टरांचं नाव राहुल त्र्यंबक झेंडे असं आहे. आणि अ, आमच्या इथनं म्हणजे अ, माऊलींच्या पालखीला आणि अ, विठ्ठल रुक्माईचं म्हणजे आपल्याला जाण्याचं भाग्य तर अ, एवढ्या पालखीच्या ह्याच्यातनं भेटत नाही, मिळत नाही. आणि शक्यतो करून कसं होतं, आपण शेतकरी आहे, सगळ्यांना जाण्याचा योग मिळत नाही, पण माऊलींनी आम्हाला त्यांच्या अ, सेवा करण्याचं जे आ, भाग्य दिलेलं आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि देवाचे उपकार आहेत की आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद मिळतोय.